हृदयाची कुटिलता मला सोडून जाई. मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही. मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही. दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन. दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय आणि आठवे वचन आम्ही अशा प्रकारे वाचतो की, जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. देवाने जेव्हा मनुष्याला म्हणजेच आदामाला मातीपासून बनविले तेव्हा तो निष्पाप होता आणि अंतःकरणाने शुद्ध होता. जेथे त्याला ठेवले होते देव आदामाला भेटण्यासाठी एदेन बागेत येत होता. पण आदामाने जेव्हा देवाची आज्ञा मोडली तेव्हा त्याचे अंतःकरण अशुद्ध झाले आणि त्याचे विचार, त्याचे वर्तन, त्याची कृती पापाच्या स्वभावामुळे अशुद्ध झाली. अंतःकरणाने मनुष्य पापी आहे, म्हणून त्याचे विचार, त्याचे वर्तन, त्याची कृती देखील पापाने प्रभावित होतात. पवित्र शास्त्र सांगते की हृदय सर्वात जास्त फसविते, म्हणजेच हृदय सर्वात कपटी आहे. असा कोणता साबण नाही जो अंतःकरणातील अशुद्धता धुवून टाकेल. प्रभू येशू ख्रिस्ताने संपूर्ण मानवजातीच्या तारणासाठी वधस्तंभावर आपले मौल्यवान रक्त सांडले आहे आणि येशूचे रक्त आपल्याला सर्व पापांपासून शुद्ध करीते. जर आपण असे म्हणतो की आपल्यामध्ये पाप नाही, तर त्याचे एकच कारण आहे की अंतःकरण आम्हाला फसविते आणि आपल्यामध्ये सत्य नाही. जर आपण आपल्या पापांची कबुली दिली, पश्चाताप केला, तर प्रभू येशू ख्रिस्त विश्वसनीय आणि न्यायी आहे. तो आपल्या सर्व पापांची क्षमा करणार आणि आपल्याला सर्व अनितीपासून शुद्ध करेल. जे अंतःकरणाचे शुद्ध आहेत ते देवाला पाहतील. तुम्हीही असेच करावे. तुमच्यासाठी देवाजवळ हीच प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.